अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पिंपरी चिंचवड शाखा, पिंपरी चिंचवड कलारंग प्रतिष्ठान, सिद्धिविनायक ग्रुप पुरस्कृत 20वा आशा भोसले पुरस्कार 2024 प्रसिद्ध पार्श्वगायक शान अर्थात शांतनू मुखर्जी यांना ज्येष्ठ संगीतकार पंडित हृदयनाथ मंगेशकर यांच्या हस्ते संगीत क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीसाठी प्रदान करण्यात आला. 1,11,000 रुपये, शाल व सन्मानचिन्ह असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. यावेळी भाऊसाहेब भोईर, अध्यक्ष, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पिंपरी चिंचवड शाखा, कृष्णकुमार गोयल, उपाध्यक्ष, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पिंपरी चिंचवड शाखा तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
जब से तेरा आंचल ढला, तब से कोई जादू चला, जब से मिले यारा तेरे मेरे मन के धागे रे, तब से दीवाना हुआ, तब से बेगाना हुआ, रब भी दीवाना लागे रे, रब भी दीवाना लागे रे।
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.